तर आपण हे Gurucharitra Anwyarth वाचतोय श्री उमाकांत कुर्लेकर. हे नुसतं वाचन आणि डिस्कशन आणि संवाद असं नाही करायचंय. आपण अंमलातही आणतोय की जे काही परोपकार आहे, जे काही याच्यात वृत्ती दिल्या त्या वृत्ती बदलण्याचा परोपकार आपल्याला आटोकाटीने प्रयत्न करायचा आहे आणि याच वेळेला आपण हा प्रोजेक्ट करत आहोत. तर आता श्रद्धा मॅडमनी एक स्टेप पुढे घेतलेली आहे त्यांच्या सेवेची. प्रत्येक वेळेला सुजाता मॅडम, श्रद्धा मॅडम, एक काही ठराविक जे काही लोक आहेत ते नेहमीच पुढे असतात. तर या मानाने आहेत ते पुढं प्रत्येक वेळेला, पण एक एक स्टेप वर चढणं गरजेचं असतं. तर यावेळेला श्रद्धा मॅडमनी स्वतःचं ध्यान घेण्याची स्टेप केलेली आहे. मागं सुरुवात केली, एक किंवा दोन ध्यान घेतले असेल, पण आता त्या छान घेत आहेत. तर ह्याबद्दल त्यांना काही वाटत आहे, काही अनुभव आहेत का त्यांचे, हे करण्यामुळं काय मनाला वाटत आहे ते त्यांनी सांगावं असं मला वाटतंय. बोला मॅडम.
सर्वांना आत्मवंदन. प्रथमतः मंगल मॅडमना पूर्णपणे धन्यवाद, मनापासून धन्यवाद, कारण हा प्लॅटफॉर्म तुमच्यामुळे आम्हाला मिळालेला आहे. यापूर्वी ध्यान म्हणजे काय इथपासून सुरुवात होती आणि जसे जसे तुम्ही आम्हाला पुढे होऊन मोटिवेट केलं त्यामुळे या स्टेजला आज आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि आम्ही, मी एकटीच नाहीये, तर आमच्या बरोबर सगळे सगळेच जणांना तुम्ही अगदी प्रेमाने पुढे घेऊन चाललेले आहात. आणि ध्यान हे कसे घ्यायचे यासाठी मला काही एक आयडिया नव्हती. प्रयत्न करायचा, आपण पुढे जायचंय म्हणून एक आपण मी सुरुवात केली. त्याच्यामध्ये लक्षात आलं की नाही, आपण जर ब्रह्मांडीय ऊर्जेला आपण सरेंडर झालो तर आपल्याला आपल्या मनाने सगळं येत असतंय. ते ज्ञान, ती ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या ब्रह्मरंध्रातून आपल्याला प्रवाहित करत असते आणि त्याप्रमाणे आपण बोलत असतो. जसं जसे मी ध्यान घेतेय, मला मी प्रिपेअर कधीच नसते, फक्त जाऊन बसायचंय आणि आपल्याला ध्यान घ्यायचंय. मग ते काय येते, मी काय बोलते, नंतर मी पूर्ण म्हणजे पूर्णपणे ब्लँक होऊन जाते की मी काय बोललेली असते ध्यान ध्यानामध्ये. ज्यावेळेस मी अफर्मेशन देत असते त्यावेळेसही अ, त्या अफर्मेशन्स ह्या ऑटोमॅटिक येत असतात. आणि याचे अनुभव असा आहे की अ, जसं जेव्हा आपण इतरांना सांगतो तेव्हा ते पहिलं आपल्यामध्ये रुजलं जातं, त्याचे चांगले अनुभव आपल्याला येतात. अनुभव म्हणजे काय, तर जसं की मध्यंतरी आता सध्या इकडे पालघरमध्ये खूप पाऊस वगैरे चालू आहे, लाईट पण नव्हती दोन तीन दिवस सलग, म्हणजे जे इन्व्हर्टरवर आहे तेवढ्यावरच चाललेलं होतं फक्त मी, आणि नेटवर्कचा पण इश्यू येत होता खूप. ऊर्जेला समर्पित होऊन एवढंच म्हटले की मला ध्यान घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मला तुझी मदत हवी आहे, आणि पूर्णपणे सरेंडर झाले.
मोबाईल पण आपल्याला सपोर्ट, मोबाईलने पण सपोर्ट केला, त्या नेटवर्कनी पण सपोर्ट केला. आधी मध्ये नेटवर्क जात होतं म्हणून सुलक्षणा मॅडमना म्हटलं की तुम्ही म्युझिक शेअर करा, मी फक्त माझे काही अफर्मेशन्स आहेत, ध्यानामधून जे काही मला सुचते ते मी बोलत आहे, ते फक्त मी बोलत जाईन, तुम्ही फक्त सुलक्षणा मॅडमची मला खूप मदत झाली, त्यामुळे त्यांचे पण धन्यवाद. अशा प्रकारे हळूहळू हळू रोज ध्यान होत आहे, घडत आहे. जे ध्यान होत आहे ते ऑटोमॅटिक घटत आहे आणि कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम्स हा येत नाही. जेव्हा आपण एखाद्या ऊर्जेला सरेंडर करतो, स्वतःहून आपण त्या दुसऱ्याची सेवा करायची आपल्याला, की मला जे काही करायचंय ते मला स्वतःला स्वतःसाठी न करता मला इतरांच्या सेवेसाठी करायचंय, तेव्हा ज्या काही एनर्जीज असतात ते आपल्याला पूर्णपणे मदत करत असतात. ती सपोर्ट सिस्टीम आपल्यासाठी उभी असते, याचा खूप मोठा अनुभव आला. कुठल्याही ठिकाणी प्रॉब्लेम्स असे येत नाहीत. आपली घरातली पण कामं अगदी व्यवस्थितरित्या कुठलेही अडथळा न येता सगळं व्यवस्थित होत असतं. फक्त आपली पहिलं पाऊल तिथे उचलणं गरजेचं असतं. जेव्हा आपण स्वतःहून एक पाऊल पुढे टाकतो तेव्हा बाकीचे दहा पावले आपल्याला आपले जे इष्ट असतात, गुरु असतात, या सपोर्ट सिस्टीम्स असतात, एंजल्स असतात, असेंडेड मास्टर्स असतात, ते आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करायला रेडी असतात. फक्त आपलं एक पाऊल आणि आपल्यावर स्वतःवर असणारा विश्वास हा खूप महत्वाचा असतो, याच्यातून मी शिकले. आणि हा विश्वास, हा कॉन्फिडन्स मंगल मॅडम मुळेच आलेला आहे. कारण त्यांनी जर हा प्लॅटफॉर्म दिला नसता तर आपण, मी स्वतः कोण आहे आणि मी काय आहे आणि मला काय करायचे आहे हे मला कधीच कळाले नसते. सतत मनाला वाटायचं की मला दुसऱ्यांसाठी काहीतरी करायचंय, मदत करायची, सेवा करायची, पण ती नक्की कोणत्या प्रकारे करायची आहे ह्याची मला काहीच कल्पना नव्हती. पण या ह्याच्यातून मला ते समजलं की मला नक्की काय करायचंय पुढे, आणि त्यासाठी खूप खूप सर्वांचेच धन्यवाद, ग्रुप एनर्जीचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एवढंच बोलायचं होतं.
आता हे करत असताना कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय बदल झालाय दैनंदिन जीवनामध्ये, काय वाटण्याचा तो काय सांगा.
दैनंदिन जीवनामध्ये, हो, दैनंदिन जीवनामध्ये माझे जे रिलेशन्स आहेत ना, म्हणजे असं नाही सगळ्यांप्रमाणे चांगले आहेत अशातला भाग नव्हता. प्रथमतः म्हणजे प्रत्येक,
एक मिनिट, मी रेकॉर्डिंग बंद करू का मॅडम? करावू दे.
हो मॅडम चालेल, नाही बंद करा.
थोडंसं रेकॉर्डिंग बंद करते कारण मलाही बोलायचं आहे. धन्यवाद श्रद्धा मॅडम. ऍक्च्युअली ना, जे आपलं आयुष्य बदलाचं शास्त्र कोर्स होता ना, तो हे जे जुने लोक आहेत ना, त्यांनी खूप खूप ऊर्जा देऊन, वेळ देऊन, विश्वासाने तो कोर्स केलेला आहे. विश्वासाने ते मनामध्ये सगळं आणलंय, त्यामुळे हे आज बदल होऊ शकतात. तर काय झालं त्यावेळेला मी खूप सराव करून घेऊ शकले. ऑनलाईनच आपला दोनदा तीनदा चारदा झाला. कमी कधी कधी मी दहा दिवसाची ऑनलाईन प्रॅक्टिस ठेवली.
आणि तुम्ही सगळ्यांनी ती केली. त्याच्यानंतर आपल्याला वेबसाईटवरून सुद्धा मोफत आपण बरेच कोर्स केले. चक्रा केला, देवी केला, आयुष्य बदलाचं केलं. सारखं सारखं सराव सराव सराव. सात वर्षाची नदी केली. यामुळे आज तुमचं जीवन त्या नदीप्रमाणे चाललंय किंवा काही घडतंय. आता नवीन आलेल्या लोकांसाठी मी काय हे सगळं करू शकतेय का? मला तेवढा वेळ आहे का? आणि मी तेच करून बसले तर मग जुन्या लोकांचं अजून वरच्या स्थितीला कसं जाणं होईल? म्हणून आता थोडा वेळ कमी पडतोय मला. तर यामुळं हे अनुभव तुम्ही सांगणं गरजेचं आहे जुन्या लोकांनी. सतत ग्रुपवर लिहिणं गरजेचं आहे. नवीन लोकांना मार्गदर्शन देणं गरजेचं आहे. की जसं मी म्हणते ग्रुपमध्ये व्यक्त व्हायला लागा, एकमेकींना शिकवायला लागा. त्या गोष्टी तुम्ही करा, कारण तुम्ही हे आतोकाटेनी प्रयत्न केलेत म्हणून आज हे दिवस आलेले आहेत. तसं इतर एकीला जरी तुम्ही घेतलं बरोबर आणि कसे हे टेक्निक कसे फरक पडतात, किती महत्व देतात, तर त्या बिचाऱ्यांचं सुद्धा दुःखी आयुष्य चांगलं होईल. कारण आता जे नवीन लोक जोडलेत, चांगले आहेत, डबल ग्रॅज्युएट आहेत, पण त्यांच्या जीवनात सुद्धा या वेगळ्या वेगळ्या व्यथा आहेत, वेगळ्या वेगळ्या आहेत. तर यांना मी काही एकटी पुरणार नाहीये, लक्षात घ्या. तर तुम्ही त्यांना सुद्धा साथ द्यायची एक मनात आणा की खूप काही लोकांनी ह्या प्रयत्नपूर्वक सगळ्या गोष्टी घरात बदलल्यात. त्यांचं एक आपण थोडंसं जसं आता नवरात्रात ठेवणार आहोत कार्यक्रम, तसं या प्लॅटफॉर्मवर आयुष्य मी कसे बदलले, आपण मध्ये व्हिडिओ घेतले, पण त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मंगल मंगल मॅडमच करत राहिला. आता थोडंसं मंगल मॅडम बाजूला ठेवत चला, मी काय केलं हा फोकस देत चला, कारण ते फार महत्वाचं आहे. मंगल मॅडम तर काय आहेत, पण त्याला काही तुम्ही प्रत्येक वेळेला मी कशी चांगली, कार्यक्रम कसा चांगला, Vihangam कसा चांगला हा फोकस न ठेवता तुम्ही कसे प्रयत्न केले, तुम्ही कसा चेंज निर्माण केला हे सांगणं गरजेचं आहे. पर्टिक्युलरली या चार पाच व्यक्तींचे प्रॉब्लेम खूप आहेत आणि त्या खूप सिन्सिअरली ते करतायत. pyramid लाही त्यांनी धाव घेतलेली आहे. दोन दोन तीन तीन दिवस पैसे नसताना आलेले आहेत, लक्षात घ्या. पैशाचीही अडचण होती, सगळ्याची अडचण होती, पण त्यांनी लगेच मी सांगेल त्या पद्धतीने केलेलं आहे. तरी मला एक दोन व्यक्ती अशा हवेत की काउन्सिलर म्हणून या व्यक्तींसाठी खास, की त्यांनी तुम्हाला फोन करू दे तर तुम्ही एकदा त्यांच्याशी बोला फोनवर. अशा दोन तीन व्यक्तींनी आज नावं द्यावी, तीस तीस नको आहेत मला, कारण सगळेजण त्या सेवा देणारे म्हटले की पहिल्यांदा तेच. जे करत नाहीयेत ना आता काय, त्या एकीशी फोनवर तर नक्कीच बोलतील ना. असे दोन तीन नावं द्या, म्हणजे मी त्या आयुष्य बदलाचं कोर्स आहे त्या ग्रुपमध्ये टाकेल आणि तुम्हाला त्या फोन करून तुमच्याशी बोलतील, तुम्ही घरात काय चेंजेस केली. उदा उगाचच आधांतरी नको प्रिन्सिपलनी, उदाहरण पाहिजे, प्रूफ पाहिजे. कारण आपण जर बदललो नाही तर आपल्याला कोणाला सांगण्याचा, तुम्ही द्या श्रद्धा मॅडम, पण नवीन मला पण अपेक्षित आहे, तुम्ही तर द्या श्रद्धा मॅडम.
कारण काय आहे ना, बरेच काही लोकांनी खूप बदल केलेत. पण असं बघा, सविता मॅडम आल्या, धर्माधिकारी मॅडम, तर तीच तीच लोक येतात हो सगळ्या सेवेला पुढं. बाकीच्यांनी काही बदललं नाहीये का? बाकीच्यांची पण नावं येऊ द्यात थोडी. तर ते करा तेवढं. ते जरी तुम्ही केलं ना, एकीला जरी तुम्ही हे सगळं सांगितलं आणि तिला ते जर कोर्स टेक्निक करायचं मोटिवेशन दिलं, तर ते सुषमा मॅडम दुसरी नावं द्या की मला, बघू ना कोण येतंय पुढं. थोडा वेगळा विचार करा सगळ्यांनी, काहीतरी तुमच्याच वेळेनुसार त्यांना वेळ देऊन एकदाच बोलायचंय फोनवर, दोनदा बोला. तर अशी नावं कृपया द्या. आता मला हे यातून आलेलं आहे की हा सुद्धा हेल्पिंग हँड द्या, कारण खरोखर चार पाच व्यक्ती अडकलेल्या आहेत आणि या कोर्समधनं. हा, तुम्ही तीच नाव आहे सुजाता मॅडम, द्या तुम्ही सगळ्यांनी नावं द्या, आपण देऊन ठेवूयात, कोणाकडनं घडायचं ते घडू द्यात. तर हे एक आपण महत्वाचं करूयात, कारण आज तुमच्याजवळ स्टोरी तयार झाल्यात की तुमचं काय होतं लाईफ पण आज काय झालंय, आणि यातनं दुर्दैवी एंड झालेल्या पण स्टोरीज आहेत की शेवटी नवऱ्यांनी किंवा कोणी काय बंद केले सगळे हे कार्यक्रम आणि कार्यक्रमही करू शकत नाहीयेत ते, तशाही स्टोरीज आहेत. तर नवीन येणाऱ्यांनी जरूर या कोर्सला रजिस्टर केले, पैसे घालवलेत, तर हे टेक्निक करावे, तर सोडून द्यावा निसर्गात. काही गोष्टी निसर्गात सोडून दिल्या की आपोआप होतात, कारण आपण ते पेरलेले असतात, पेरलेले ते उगवणारच आहे. हे महत्वाचं लक्षात ठेवायला शिकलं पाहिजे. कारण परवा सुद्धा मला काहीतरी डायरीत एक लिहिलं होतं आणि ते ऑटोमॅटिक आत्ता झाल्याचं लक्षात आलं माझ्या. इवन आजचीच गोष्ट सांगते, ऑफ the record, record बंद करते.